नमस्कार, मी Ratnamala Suryavanshi, radio M P S C Guru, spreading the knowledge powered by Spectrum Academy आपले सर्वांचे स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्यक्तिविशेष या सत्रांतर्गत कार्ल मार्क्स यांच्या जीवनकार्याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, कार्ल मार्क्स हे साम्यवादी विश्वक्रांतीचा कृतिशील पुरस्कर्ता, समाजशास्त्रज्ञ, अनेक समाजवादी विचारसरणीपैकी एका समाजवादी विचारसरणीचा प्रणेता होते. त्यांचा जन्म पाच मे अठराशे अठरा साली झाला. अठराशे अठरा साली झालेल्या रशियातील साम्यवादी क्रांतीच्या आणि एकोणावीसशे एकोणपन्नास मध्ये चीनमध्ये झालेल्या साम्यवादी क्रांतीच्या तत्वज्ञानाचा मूळ प्रणेता. यहुदी वा ज्यू माता पितरांपासून पश्चिम जर्मनीतील राईनलंड या प्रांतातील ट्रीर शहरात कार्लचा जन्म झाला. पित्याचे नाव राहिनशिक. पित्याचा वडील वकिलीचा धंदा चांगला चालत होता. त्याला ख्रिश्चन धर्माचा स्वीकार करावा लागला. त्याला ज्ञानोदय आंदोलनामध्ये रस होता. त्यांचे कांट आणि वॉल्टेअर हे आवडते लेखक. कार्लला वयाच्या सहाव्या वर्षीच बाप्तिस्मा मिळाला. कार्लचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण ट्रीर याच गावी झाले. ज्या माध्यमिक विद्यालयात शिक्षण झाले त्याच्यावर सरकारची कडक नजर होती, कारण तेथे उदार स्वातंत्र्यवादी विचारांच्या प्रभावाखाली काम करणारे शिक्षक होते. कार्ल मार्क्सच्या कुमारवयातील लेखनामध्येच मानवजातीकरिता ख्रिस्तीप्रमाणे आत्मयत्न केला पाहिजे या उदात्त भावनेची अस्वस्थता व्यक्त होते. विद्यार्थी मित्रांनो, अठराशे पस्तीस मध्ये बॉन विद्यापीठामध्ये त्याला प्रवेश मिळाला. त्याने मानवविद्यांचा अभ्यासक्रम सुरू केला. ग्रीक व रोमन पुराण विद्या आणि कलेचा इतिहास हे विषय मार्क्सने निवडले होते. विद्यार्थ्याच्या बहिशाल्य कार्यक्रमांमध्ये त्याने खूप रस घेतला. तो द्वैयुद्धामध्येही लढला आहे. विद्यार्थ्यांच्या राजकीय चळवळीमध्ये त्याने पुढारीपण केले. बंडखोर कवी मंडळाचा सदस्य होऊन कविता लेखनही केले. विद्यार्थ्याच्या राज्यकारणाला भरती आली होती. अठराशे छत्तीस साली बॉन शहर सोडून बर्लिन विद्यापीठामध्ये विधिशास्त्र आणि तत्वज्ञान या विषयाकरिता प्रवेश मिळवला. विद्यार्थी मित्रांनो, बर्लिन येथे यंग हेगेलियन तरुण हेगेलवादी मंडळीच्या सहवासात मार्क्स आला. तत्वज्ञान आणि साहित्य या विषयासंबंधी नवे विचार प्रवाह बर्लिनच्या बुद्धिमंत आणि साहित्यकारांमध्ये खळखळून वाहत होते. त्यांच्यामध्ये ब्रुनो बाउअर हा प्रमुख होता. हा धर्मशास्त्राचा व्याख्याता होता. भावनांच्या भावनात्मक अत्याधिक गरजांमधून निर्माण झालेल्या अद्भुतरम्य दिवा स्वप्नांची निर्मिती म्हणजे ख्रिस्ती बायबलमधील धर्मोपदेश होत आणि स्वतः ख्रिस्तीही तसाच होय. ख्रिस्ती ही ऐतिहासिक व्यक्ती नाही, फार मोठी सामाजिक उलथापालथ नजीकच्या भविष्यकाळी होणार आहे असा भविष्यवाद बाउअर शिकवित होता. बाउअर याला अठराशे एकोणचाळीस मध्ये सरकारने विद्यापीठातून हाकलून दिले. तो कार्ल मार्क्सचा अत्यंत निकटचा मित्र होता. विद्यार्थी मित्रांनो, येना विद्यापीठाला अठराशे एक्केचाळीस मध्ये आपला डॉक्टरेटचा प्रबंध कार्ल मार्क्सने दिला.
डेमोक्रिटस आणि एपिक्युरस या ग्रीक निसर्ग तत्वज्ञाच्या तत्वज्ञानांनी हेगेलियन दृष्टिकोनातून मार्क्सने या प्रबंधात छाननी केली आहे. या प्रबंधामध्ये मार्क्सने म्हटले आहे, तत्वज्ञान ही गोष्ट लपवीत नाही, ती म्हणजे प्रॉमिथियस या देवपुत्राची कबुली. तत्वज्ञानालाही सगळ्या देवांची घृणा आहे. प्रॉमिथियस महान संत व हुतात्मा होता. ही गोष्ट तत्वज्ञानाच्या इतिहासाने नोंदवली आहे. विद्यार्थी मित्रांनो, विद्यापीठीय पदवी मिळवण्यापूर्वीच तो डाव्या तरुण हेगलवाद्यांचा गटाचा सदस्य बनला आणि कडवा अनिश्चवादी नास्तिक म्हणून प्रसिद्धीस आला. तेव्हाच त्याने जीवनातील एक सिद्धांत निश्चित केला, तो म्हणजे धर्माची समीक्षा सर्व समीक्षेचा प्रारंभ होय. या त्याच्या नास्तिक्याच्या प्रसिद्धीमुळे प्रशियन सरकारने त्याला विद्यापीठातून काढून टाकले. मार्क्सच्या अनिश्चितवाद आणि खोलावला तो लुडविग फायरबाख यांच्या एसन्स ऑफ ख्रिश्चनिटी या ग्रंथामुळे. या ग्रंथामुळेच कार्ल मार्क्स हेगेलपासून दूर गेला आणि त्याचे भौतिकवादी तत्वज्ञान अधिक पक्के झाले. हेगेलचा विरुद्ध विकासवाद आणि फायरबाखचा भौतिकवाद यांचा समन्वय साधण्याचा प्रयत्न मार्क्स सतत करीत राहिला. विद्यार्थी मित्रांनो, अठराशे बेचाळीस जानेवारीमध्ये जर्मनीतील कोलोन या शहरातून प्रसिद्ध होणाऱ्या हाईनिचे झाईटुंग या वृत्तपत्रात मार्क्सने लेखन सुरू केले. मार्क्सने लेखन स्वातंत्र्यावर जे लेखन केले आहे ते ह्याच काळातील होय. कोलन हे शहर त्या काळी जर्मनीतील पुढारलेले औद्योगिक शहर होते. त्या शहरातील तरुण व्यापारी, बँक चालविणारे आणि उद्योजक यांच्या गटाचे उदार लोकशाहीवादी मुखपत्र म्हणून वरील वृत्तपत्र चालवली जात होते. मार्क्सने लेखन स्वातंत्र्याबद्दल असा मुद्दा मांडला की दुबळे आणि दुर्बुद्धीचे मर्ज मानव जेव्हा दुसऱ्याच्या लेखन स्वातंत्र्यावर आघात करतात, मर्यादा घालतात, तेव्हा ते स्वतःला सर्वज्ञ समजत असतात. या कालखंडात मार्क्सची उच्चतम नैतिक मानदंडावर आणि विश्वव्यापी नीतिशास्त्रावर श्रद्धा होती. पंधरा ऑक्टोबर अठराशे बेचाळीस रोजी राईनिचे झाईटुंग या वृत्तपत्राचा तो संपादक बनला. त्यात साम्यवादाची एका नव्या रूपात मांडणी त्याने सुरू केली. व्यावहारिक बुद्धीचे उदारमतवादी, कायद्याच्या मर्यादेत राहून स्वातंत्र्याचा विस्तार करावा अशा मताचे लोक त्याने आपल्या मंत्रिमंडळीत सामावून घेतले होते. जर्मनीच्या प्रमुख वृत्तपत्रांमध्ये मार्क्सच्या वृत्तपत्राने प्रमुख स्थान मिळवले. त्याचा तिप्पट खप होऊ लागला. रशियन सरकारच्या दबावामुळे जर्मन सत्ताधाऱ्यांनी मार्क्सचे हे वृत्तपत्र बंद पाडले. विद्यार्थी मित्रांनो, जेनी व्हान वेस्टफॉलन या आकर्षक, हुशार, वाखाणलेल्या उच्च कुलीन तरुणीशी त्याची सात वर्ष मैत्री होती. जून अठराशे त्रेचाळीस मध्ये तिच्याशी मार्क्स विवाहबद्ध झाला. जेनीच्या वडिलांना कार्ल मार्क्स हा तरुण आवडत होता, परंतु त्या कुटुंबातील इतर मंडळींना हा विवाह मान्य नव्हता. तिच्या वडिलांनी असेही वाटे की आपण आपल्या मुलीच्या मोठ्या असुराला बळी दिला आहे. विद्यार्थी मित्रांनो, फ्रेंच साम्यवादाचा अभ्यास करण्याकरता मार्क्स पॅरिसला गेला. फ्रेंच आणि जर्मन कामगारांवर्गाच्या साम्यवादी संघटनाशी त्याचा संबंध आला.
त्यात या संघटनांनी विचारसरणी ओबडधोबड आहे, तिला नीट तर्कशुद्ध आकार नाही हे मार्क्सच्या लक्षात आले. परंतु या कामगार संघटनांच्या जीवनाचा मानवी बंधुत्व हा स्थायीभाव झाला आहे, तो केवळ भाषेचा अलंकार राहिलेला नाही हेही त्याला दिसले. याच काळामध्ये पहिला सुप्रसिद्ध ग्रंथ इकॉनॉमिक अँड फिलॉसॉफिकल मॅन्युस्क्रिप्ट ऑफ अठराशे चौवेचाळीस मार्क्सने लिहून काढला. याच वर्षी Toward the Critique of the Hegelian Philosophy of Right हा निबंध प्रसिद्ध झाला. धर्म आणि जनतेची अफवा आहे हा मार्क्सचा निष्कर्ष या निबंधात आला असून त्याचप्रमाणे कामगारांना उठावाचे आव्हानही त्याच पहिल्यांदाच आले आहे. जर्मन सरकारचे मार्क्सचे बारीक लक्ष होतेच. फ्रान्सच्या सरकारने जर्मन सरकारचा रोख लक्षात घेऊन मार्क्सला हद्दपार केले. पाच फेब्रुवारी अठराशे पंचेचाळीस रोजी मार्क्स ब्रुसेलला येऊन राहिला. त्यांनी जर्मन नागरिकताही टाकली होती. विद्यार्थी मित्रांनो, ब्रुसेलला आल्यानंतर तेथील दोन वर्षाच्या काळात फ्रीडरिक एंगेल्स यांच्याशी समान ध्येयवादामुळे मैत्री दृढ झाली. ती जन्मभर टिकली. एंगेल्सचा इंग्लंडमध्ये मँचेस्टर येथे कापड कारखाना होता. त्यात त्याला अठराशे चौसष्ट पासून चांगली मिळकत होत होती. त्यावेळच्या इंग्लंडमधील औद्योगिक क्रांतीचेही अनुकूल प्रतिकूल परिणाम त्याला अभ्यासास मिळाले. मोझेस हेस, रॉबर्ट ओएन व तरुण हेगेलवादी यांच्या प्रभावाखाली येऊन एंगेल्स अगोदरच साम्यवादी झाला होता. मार्क्सच्या मैत्रीच्या काळात तो साम्यवादाचा तत्वज्ञानी बनला. वैचारिक सहकार्य सुरू झाले. त्या दोघांना मिळून प्रथम the Holy family आणि the German ideology हे दोन महत्त्वाचे ग्रंथ लिहून पूर्ण केले. इतिहासाची भौतिक उत्पत्ती सविस्तर रीतीने या ग्रंथामध्ये मांडली आहे. हे दोन ग्रंथ त्यांच्या हयातीत कधीच प्रकाशित होऊ शकले नाही, कारण प्रकाशक मिळाला नाही. ब्रुसेल्समध्ये असतानाच कामगार चळवळीच्या मुख्य नेत्यांच्या विचारांशी मार्क्सला सामना करावा लागला. त्यातील काही नेते नीतितत्वाच्या आधाराने कामगारांच्या ग्रहणांवर महत्त्व देऊ लागले. तेव्हा मार्क्सने सांगितले की अशा केवळ समतावादी नैतिक ध्येयाने क्रांती होऊ शकत नाही. क्रांतीकरता अनुकूल अशी ऐतिहासिक परिस्थिती निर्माण व्हावी लागते. सामाजिक परिवर्तने विशिष्ट कार्यकारण भावाची प्रक्रिया असते, ती नियमबद्ध असते. भांडवलदारी समाजाच्या अवस्थेमध्ये येत असताना ही एक अवस्था एकदम ओलांडून पलीकडे समाजाला जाता येणार नाही, लगेच साम्यवादाकडे जाता येणार नाही. फ्रेंच समाजवादी तत्वज्ञ प्रदा यांचा the philosophy of poverty हा ग्रंथ प्रसिद्ध झाल्याबरोबर कार्ल मार्क्सने त्यांच्याविरुद्ध खंडन करणारा the poverty of philosophy हा ग्रंथ लिहिला. भिन्न भिन्न अर्थव्यवस्थांच्या मधील चांगले गुण घ्यावे आणि दोष टाकावे आणि समन्वय साधावा असे प्रुदांचे मत होते. मार्क्सच्या मताने अशी तडजोडीची अर्थव्यवस्था निर्माण होऊ शकत नाही. ऐतिहासिक शक्तीचे अपरिहार्य नियम असतात. त्या नियमानुसार समाजव्यवस्थेला आकार येतो. विशिष्ट आकार देणारी उच्च नीच वर्गरचना अपरिहार्यपणेच निर्माण होते. विद्यार्थी मित्रांनो, यानंतर the communist manifesto ही पुस्तिका एका विलक्षण परिस्थितीमध्ये मार्क्स आणि एंगेल्स यांनी लिहिली आणि ती प्रसिद्ध झाली. युरोपातील the League of the जस्ट नामक गुप्त मंडळी जून अठराशे सत्तेचाळीस मध्ये लंडन येथे जमली आणि त्यांच्या बैठकीत राजकीय कार्यक्रम तयार करण्याचे ठरविण्यात आले. या मंडळींनी मार्क्सकडे एक प्रतिनिधी पाठवून त्याला विनंती केली की तू आमच्या या लीगचा सभासद हो. मार्क्स एंगेल्ससह त्या लीगमध्ये सामील झाला. त्या लीगचे नाव बदलून कम्युनिस्ट लीग असे ठेवले. मार्क्स आणि एंगेल्सला कार्यक्रम आखण्यात सांगितले. अठराशे सत्तेचाळीसच्या डिसेंबरपासून अठराशे अठ्ठेचाळीसच्या जानेवारी अखेरपर्यंत खपून कम्युनिस्ट जाहीरनामा त्यांनी तयार केला आणि तो लीगने स्वीकारला. त्यात प्रथम इतिहासाचा मुख्य सिद्धांत सांगितला. वर्गविरहाचा इतिहास हाच इतिहास होय हा सिद्धांत प्रथम सांगून वर्गविहीन समाजरचना निर्माण होण्याकरता शेवटचा विग्रह कामगार वर्गांचा विग्रह होणार आणि त्या विग्रहाचा विजय होऊन शेवटी समताप्रधान साम्यवादी समाजरचना निर्माण होईल असे भविष्य वर्तविले. हा जाहीरनामा साम्यवादाच्या इतिहासामधील विचारांच्या प्रसाराचे एकमेव अद्वितीय असे साधन ठरले. विद्यार्थी मित्रांनो, फ्रान्स, इटली आणि ऑस्ट्रिया या देशांमध्ये अठराशे अठ्ठेचाळीसच्या पूर्वार्धात क्रांतीची लाट उसळली. बेल्जियमचे सरकार मार्क्सला हद्दपार करणार हे लक्षात घेऊन या क्रांतिकारक गटाच्या एका सदस्याने मार्क्सला पॅरिस येथे बोलावून घेतले. एक जर्मन क्रांतिकारकांचा गट पॅरिसमध्ये होता. जर्मनीवर आक्रमण करून जर्मनीला राज्यसत्तेच्या विळख्यातून सोडवण्याकरिता जर्मनीवर आक्रमण करावे असा बेत तो गट आखीत होता. हा आक्रमणाचा कार्यक्रम मार्क्सने अव्यवहार्य म्हणून असहमत केला. त्यामुळे मार्क्सबद्दल क्रांतिकारक नाखुश झाले. ऑस्ट्रिया व जर्मनीत क्रांती पसरतच होती. त्यामुळे मार्क्सला जर्मनीत परतावे असे वाटले. तेथे परतल्यावर कोलोन येथे कामगार क्रांतीचा कार्यक्रम अंमलात आणावे की लोकशाहीवादी शक्तीमध्ये तडजोड करून कामगार वर्ग आणि उदारमतवादी लोकशाही मध्यम वर्ग यांचे संयुक्त सरकार स्थापन करावे असा प्रश्न पडला असताना मार्क्सने तडजोडवादी धोरण स्वीकारले. न्यू राईन्सचे झाईटुंग या नवीनच अठराशे एकोणपन्नास जूनमध्ये स्थापन झालेल्या वृत्तपत्रात आपला दृष्टिकोन मार्क्सने मांडण्यास सुरुवात केली. जर्मनीच्या सम्राटाने बर्लिनची लोकसभा बरखास्त केली. त्याविरुद्ध मार्क्सने सशस्त्र उठाव करण्यात आव्हान दिले. कोलोन या शहरात कामगारांच्या जमावापुढे भाषण केले. मार्क्सवर सरकारने राजद्रोहाचा खटला भरला. त्यात मार्क्सने आपली बाजू संविधानाशी सुसंगत आहे असे सिद्ध केले. जर्मनीचा राजाच घटनेविरुद्ध वागला हे दाखवून दिले. न्यायाधीश मंडळाने मार्क्सची बाजू मान्य करून त्याला दोषमुक्त केले. परंतु मार्क्सला घटनेच्या अनुसाराने संसदेची पुन्हा स्थापना करण्यात यश आले नाही. लोकांच्या उठावांचा उपयोग झाला नाही. सोळा मे एकोणावीसशे एकोणपन्नास मध्ये मार्क्सला हद्दपारीची शिक्षा झाली. त्याने साचविलेल्या वृत्तपत्राचा शेवटचा प्रक्षोभक अंक प्रसिद्ध झाला. विद्यार्थी मित्रांनो, अठराशे सत्तर मध्ये फ्रेंच जर्मन युद्धात फ्रान्सचा पराभव झाला. त्यानंतर अठराशे एकाहत्तरच्या मार्चमध्ये पॅरिस येथे पॅरिस कम्युन नावाची क्रांतिकारी संघटना निर्माण होऊन तिच्या हाती पॅरिसची राजकीय सत्ता आली. या पॅरिस कम्युनला मार्क्सने पूर्णपणे पाठिंबा दिला. मार्क्सचे राजकीय व्यक्तिमत्व आतापर्यंत स्थानिक लोकांनाच माहीत होते. ते सगळ्या युरोपच्या दृष्टीसमोर आले. त्याला आंतरराष्ट्रीय स्थान प्राप्त झाले. त्या पॅरिस कम्युनबद्दल त्याने काढलेले प्रसिद्ध उद्गार होते, या श्रेयाशी तुलना होऊ शकेल असे एकही उदाहरण इतिहासात सापडायचे नाही. या क्रांतीमध्ये जे हुतात्मे स्वतःची आहुती देऊन गेले त्यांना कामगार वर्गाच्या श्रेष्ठ हृदय मंदिरात शाश्वत स्थान प्राप्त झाले आहे. एंगेलच्या मताप्रमाणे पॅरिस कम्युन हे इतिहासातील कामगार हुकुमशाहीचे पहिले उदाहरण होय. वरील लेखामुळे फर्स्ट इंटरनॅशनलचा नेता म्हणून मार्क्सचे नाव सर्व युरोपभर गाजले. तीस मे अठराशे एकाहत्तर मध्ये हे पॅरिस कम्युन दडपून टाकण्यात आले. विद्यार्थी मित्रांनो, पॅरिस कम्युनच्या पराभवानंतर इंटरनॅशनल वर्किंग मेन्स असोसिएशन या संघटनेमध्ये फाटाफूट होण्यास सुरुवात झाली. कार्ल मार्क्सने पॅरिस कम्युनला उचलून धरले हे जॉर्ज ओझर सारख्या इंग्लिश मजूर नेत्याला मान्य नव्हते. इंग्लिश संसदेने अठराशे सदुसष्ट साली कामगार वर्गाला मतदानाचा हक्क संमत केला. त्यामुळे कामगार संघटनांना राजकीय कृती करण्यास आवश्यक असे व्यापक स्वातंत्र्य लाभले. उदारमतवादी पक्षाला त्यावेळी इंग्लंडमध्ये महत्त्व होते. त्यांच्याशी सहकार्य करून कामगार वर्गाचे प्रश्न चांगल्या रीतीने निर्णीत होतील असा कामगार नेत्याचा विश्वास उत्पन्न झाला. त्यामुळे मार्क्सची भूमिका अतिरेकी म्हणून अमान्य झाली. विद्यार्थी मित्रांनो, अराज्यवादी तत्वज्ञानाचा किंवा ध्येयवादाचा प्रणेता मेकलिक यांच्या प्रभावाखाली इंग्लंडच्या जनरल कौन्सिलमध्ये डावा गट वाढीस लागला. झारच्या कारागृहातून व सायबेरियाच्या हद्दपारीतून निसटलेला हा रशियन क्रांतिकारकच मार्क्सच्या विरोधात उभा राहिला. दोघेही पॅरिस कम्युनिस्टचे पुरस्कर्ते होते, परंतु बक्युनिनला इटली, स्वित्झर्लंड, फ्रान्स देशातील तरुण अनुयायी मोठ्या प्रमाणात मिळाले. त्याने International Alliance of Social Democracy नावाची गुप्त मंडळी स्थापन केली. या गुप्त मंडळीला फर्स्ट इंटरनॅशनलमध्ये प्रवेश मिळू नये म्हणून मार्क्सने अगोदरच बंदोबस्त करून ठेवला होता. मार्क्स हा जर्मन हुकुमशाह आहे असा बक्युनियनने त्यांच्यावर आरोप ठेवला आणि मार्क्स विरुद्ध फर्स्ट इंटरनॅशनलमध्ये फळी उभी करण्याचा प्रयत्न केला. अठराशे बहात्तरच्या हेग येथे भरलेल्या इंटरनॅशनल काँग्रेसमध्ये मार्क्सने बक्युनियवादाचा पराभव घडवून आणला. जनरल काउन्सिलमध्ये बक्युनिवादाचा प्रभाव होताच. एंगेल्सने युक्त्याप्रयुक्त्या लढून जनरल काउन्सिल हे लंडनहून न्यूयॉर्क येथे हलवले. बक्युनिस्टवाद्यांचा फर्स्ट इंटरनॅशनलच्या जनरल काउन्सिलमधून हाकलून लावले, परंतु काउन्सिल न्यूयॉर्कमध्ये तग धरू शकले नाही, ते नष्ट झाले. विद्यार्थी मित्रांनो, अखेरच्या दहा वर्षाच्या कालखंडात मार्क्सच्या सर्जनशक्तीला उतरती कळा लागली. खिळलेला मानसिक निरुत्साह असे या अवस्थेला मार्क्सने स्वतः निर्दिष्ट केले आहे. रशियन साम्राज्यशाही ही सर्वात मोठी प्रगतिगामी शक्ती युरोपात आहे आणि तिचा नाश झाल्यानंतर कामगार वर्गाच्या उत्साह शक्तीला प्रेरणा मिळून राजकीय सामर्थ्य प्राप्त होईल आणि ही गोष्ट युरोपमध्ये युद्धाचा भडका उडकून करणे शक्य आहे असे त्याला वाटत होते. अठराशे एक्क्याऐंशी मध्ये अलेक्झांडर दुसरा हा रशियाचा झार रशियन अतिरेक्याने ठार केला.
या अतिरेक्यांच्या निस्वार्थी हुतात्मेपणाची भावपूर्ण प्रशंसा कार्ल मार्क्सने केली. शेवटची काही वर्ष मार्क्सने आरोग्यधामांमध्ये काढली. दोन डिसेंबर अठराशे एक्क्याऐंशी मध्ये त्याची अत्यंत प्रिय पत्नी कालवश झाली, त्यामुळे तो खचला. त्याची सगळ्यात वडील मुलगी जैन लांगे अकरा जानेवारी अठराशे त्र्याऐंशी मध्ये निर्वरली आणि नंतर दोन महिन्यातच कार्ल मार्क्सची जीवनयात्रा संपली. इंग्लंडमधील हायगेट सिमेटरमध्ये त्याचे दफन झाले. त्यावेळी एंगल्सने श्रद्धांजली अर्पण करताना म्हटले की मार्क्सने दोन मोठे शोध सिद्ध केले, त्यात मानवी इतिहासाच्या विकासाचा नियम आणि भांडवलशाही समाजरचनेचे गतित्व. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मार्क्स हा मुख्यतः क्रांतिवादी होता. त्याच्या हयातीतच तो अत्यंत द्वेषास आणि निंदेस पात्र झाला, परंतु कोट्यवधी क्रांतिकारकांना तो अत्यंत आवडत होता, पूजनीय वाटत होता आणि त्याचे मृत्यूने पराकाष्ठेचे व्यथित आणि दुःखित झाले. विद्यार्थी मित्रांनो, दास कॅपिटल भाग एक हा त्याचा उत्कृष्ट म्हणून प्रसिद्ध असलेला हा ग्रंथ होय. इंटरनॅशनल वर्किंग मेन्स असोसिएशन या संघटनेने कामगारांचा पवित्र ग्रंथ म्हणून या ग्रंथाचे वर्णन केलेले आहे. बर्लिन येथे अठराशे सदुसष्ट मध्ये हा ग्रंथ प्रथम प्रकाशित झाला आणि अठराशे त्र्याहत्तर मध्ये त्याची दुसरी आवृत्ती निघाली. मार्क्सने भाग दोन आणि भाग तीनही लिहिले, परंतु त्याचे संपादन करून एंगेल्सने मार्क्सच्या देहांतानंतर अठराशे पंच्याऐंशी आणि अठराशे चौऱ्याण्णव मध्ये क्रमाने प्रसिद्ध केले. मार्क्सने इंग्लिश भांडवलशाहीचे अवलोकन केले. इंग्लिश अर्थशास्त्राच्या परिभाषेतच आपले अर्थशास्त्रीय विचार व्यक्त केले. भांडवलशाही समाज व्यवस्था ही प्रत्येक समाज रचनेसारखीच जिवंत शरीरासारखी रचना आहे. तिचा विकास तिच्या अंतर्गत स्वभावनियमानेच होतो. नफा मिळवण्याची प्रवृत्ती अपयशी होऊ लागली. नफा कमी होऊ लागला म्हणजे संबद्ध समाजरचना डळमळते. भांडवलशाहीचा नाश होतो आणि तिच्या ठिकाणी अधिक उच्च दर्जाच्या समाज संस्थेची स्थापना होते. ब्रिटिश कामगार वर्गाचे दैन्य व दुर्दशा मार्क्सने पाहिली आणि मोजली आणि त्यावरून भविष्यवाद काढला की या भांडवलशाहीच्या खाजगी संपत्तीवर खिळा ठोकला जात आहे आणि ज्यांनी लुटले ते लुटले जाणार आहेत. पीडित जनतेला फार मोठा आशावादी दृष्टिकोन देण्यात मार्क्स हा यशस्वी झाला. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण व्यक्तिविशेष या सत्रांतर्गत कार्ल मार्क्स यांच्या जीवनकार्याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेतली. तर आता आपण इथेच थांबूया. तोपर्यंत तुम्ही ऐकत राहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. धन्यवाद.